तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये जीवन किती जगला त्यापेक्षा तुम्ही किती उपयुक्त आणि समाधानी जीवन जगला हे महत्त्वाचं आहे. असंच दिलीपराव शिंदे हे साधू संतांच्या सान्निध्यामध्ये राहून त्यांच्या आशीर्वादाने उपयुक्त जीवन जगले. त्यांचे 100वी साजरी करण्याचे भाग्य आपणा सर्वांना मिळाले, असे गौरवोद्गार नेवास येथील संत ज्ञानेश्वर महाराज मंदिराचे मठाधिपती उद्धव महाराज मंडलिक यांनी काढले. संगमनेर येथील परमपूज्य गगनगिरी महाराज अखंड हरिनाम सप्ताहाचे प्रमुख आणि मंगला समूहाचे अध्यक्ष दिलीपराव शिंदे यांचे अभिष्टचिंतन उद्धव महाराज मंडलिक यांच्या हस्ते झाले. त्याप्रसंगी ते बोलत होते. याप्रसंगी व्यासपीठावर श्रीरामपूर येथील अशोक उद्योग समूहाचे प्रमुख माजी आमदार भानुदास मुरकुटे, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, पुणे बाजार समितीचे सेवानिवृत्त प्रशासक BJ Deshmukh, ज्येष्ठ नेते वसंतराव देशमुख, माजी सभापती कैलास वाकचौरे, SR Thorat दूध उद्योग समूहाचे प्रमुख आबासाहेब थोरात, संतोष रोहम, सुनील सदाफळ, संजय महाराज देशमुख, पांडुरंग घुले, बापूसाहेब देशमुख, माजी नगराध्यक्षा दुर्गा तांबे, युवक काँग्रेसच्या अध्यक्षा जयश्री थोरात, रामहरी कातोरे, सुरेश थोरात, प्रभावती घोगरे, संजोत वैद्य, शीतल हासे, जालिंद्र गागरे, गणपतराव सांगळे, मधुकर गुंजाळ, बाळासाहेब देशमाने, रमेश गुंजाळ, संजय गोरडे, शिवाजी येवले, सरुणा तुंबरकर, विष्णुपंत रहाटळ, बापूसाहेब देशमुख, अशोकराव कोकणे, गुलाब डोले, ॲडव्होकेट KD Dhumal, Mangala Shinde, Kusumtai Pawar, Kusum Deshmukh, Chhaya Shinde, advocate Sangram Shinde, doctor Digvijay Shinde, Kapil Pawar, Sudeep Wakale, Shivaji Jondhale आदी मान्यवर हजर होते. याप्रसंगी बोलताना उद्धव महाराज मंडलिक म्हणाले की पैसे आणि पद मिळाले म्हणजे तुमच्या खऱ्या अर्थाचे जीवन सार्थक झाले असे होत नाही, तर तुम्ही आनंदाने आणि समाधानाने जीवन जगलात तर तुमचे जीवन धन्य झाल्याशिवाय राहत नाही, असा आशावाद व्यक्त करत ते म्हणाले की तुमच्या प्रेमापोटी लोक आले आहेत, सर्व परिवाराने तुम्हाला साथ दिली म्हणून तुम्ही समाजकारणामध्ये आणि अध्यात्मात यशस्वी झाले आहेत. तुमच्या अभिष्टचिंतन सोहळ्यामध्ये रक्तदानाबरोबरच वृक्षदान, ज्ञानदान आणि अन्नदान हे सर्व प्रकारचे दान झाले आहेत. तुमचा हेतू चांगला आणि स्वच्छ असेल तर तुम्ही कोणत्याही क्षेत्रामध्ये मागे राहणार नाही.
एकदा पिकलेलं फळ खाली पडलं ते परत त्या झाडाला लागत नाही. आणि म्हणून जीवन कौटुंबिक पातळीवर, सामाजिक पातळीवर, धार्मिक आणि व्यक्तिगत अशा काही जबाबदाऱ्या आहेत आणि त्या पार पाडत व्यवस्थित जर माणूस जगला तर त्याचं जीवन सार्थक झालं. माणसाचं जीवन पैसे कमी किंवा जास्त मिळाल्यानं सार्थक होत नाही, पद कमी किंवा जास्त मिळाल्यानं सार्थक होत नाही. अनेकांनी खंत व्यक्त केली, मी त्याच्याशी सहमत नाही वारकरी म्हणून, कारण आमच्या वारकरी संतांचे विचार वेगळं सांगतायत. जे तुमच्या आणि माझ्याही सामान्याच्या मनामध्ये जे तरंग उठतात, ज्ञानोबा तुकोबाचे विचार त्याला सहमत नाही, गगनगिरी बाबांचे विचार त्याला सहमत नाही. पद, प्रतिष्ठा, पैसा हा आपल्या प्रयत्नाप्रमाणे, प्रारब्धाप्रमाणे येत राहतो, जात राहतो. मी आपल्याला एकच वाक्य सांगेल, तेवढं आज घरी घेऊन आपण जाऊ, मीही जाईल, कारण माझ्याही ते उपयोगाचं आहे.
आणि ते वाक्य असं आहे की आपण जीवन किती जगलो यापेक्षा आपण किती उपयुक्त जीवन जगलो याला फार महत्व आहे. आपल्याला उपयोगी जगायचं आहे, मग ते आपल्या सहकाऱ्यांसाठी, आपल्या कुटुंबासाठी, आपल्या धर्मासाठी, देशासाठी, प्राणीमात्रांसाठी, गोरगरीब दीनदुबळ्यांसाठी. आणि मला या पातळीवर दिलीपराव शिंदे पाटील यांचं जीवन हे अतिशय श्रेष्ठ वाटतं. जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. मला वाटतं गगनगिरीजी महाराजांची सेवा आणि त्यांचे विचार तुम्ही फक्त लोकांना सांगितले नाही, ते तुमच्यात रुजले. आणि म्हणून तुकोबाराय जसं म्हणाले की सदा नाम घोष करू हरिकथा, तेने सदा चित्ता समाधान. तुमची समाधानाची वाक्य ही महाराजांच्या सेवेचे आणि त्यांच्या विचारांचा जो काही प्रभाव जीवनावर आहे ते आम्हाला सांगून गेलेला आहे.
तर याप्रसंगी बोलताना अकोले येथील आमदार डॉक्टर किरण लहामटे म्हणाले की स्वर्गापेक्षा आपली मातृभूमी प्यारी, अभिष्टचिंतन म्हणजे सिंहलोकन असते. आतापर्यंत दिलीपराव शिंदे यांनी ज्यांना ज्यांना मदत केली त्यांनी आतापर्यंत जी स्वप्न पाहिली ती पूर्ण झालीत, असा आशावाद लहामटे यांनी व्यक्त केला.
हा प्रचंड जमलेला जनसमुदाय हा दिलीप अण्णाशी असलेलं नातं सांगतो. राजकीय क्षेत्र असो, सामाजिक क्षेत्र असो किंवा धार्मिक क्षेत्र असो, ह्या सर्व क्षेत्रात किंवा औद्योगिक क्षेत्र असो, ह्या सर्व क्षेत्रामध्ये दिलीप अण्णांनी चांगला नावलौकिक कमावला. आयुष्यातील सगळे चढ उतार पाहून आज ते ज्या स्थितीवरती आहेत ते आयुष्यातील एक उंची जी गाठली आहे ती त्यांच्या कष्टानं गाठलेली आहे. आणि म्हणून आपण सर्वजण इथं उपस्थित आहे. जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी, स्वर्गापेक्षा आपली मातृभूमी प्यारी आहे. आपली सर्व सुखांपेक्षा आपली आई आपल्याला प्यारी आहे. आणि आज ह्या संगमनेरच्या त्यांच्या नगरीमध्ये हा त्यांचा सत्कार होतोय. खरं तर अभिष्ट चिंतन सोहळा म्हणजे सिंहावलोकन करायचं आहे. आज संध्याकाळी यांना ह्या सगळ्या तुमच्या शुभेच्छा घेतील आणि संध्याकाळी जेव्हा निवांत होतील तर आज किती जण माझ्या सत्कारासाठी आले होते, आज माझ्याबद्दल कोण कोण काय बोललं आणि मी आतापर्यंत किती हा प्रवास करून आतापर्यंत कुठपर्यंत आलोय याचं ते सिंहावलोकन करतील. आणि मला माहित आहे की अण्णांचं कर्तृत्व एवढं आहे की आतापर्यंत जेवढ्यांनी त्यांना मदत केली त्यापेक्षा जास्त त्यांनी
तर याप्रसंगी बोलताना SR Thorat उद्योग समूहाचे प्रमुख आबासाहेब थोरात म्हणाले की गगनगिरी महाराजांचे सहयोग दिलीप शिंदे यांच्या माध्यमातून मला लाभला आहे. त्यांनी आपल्या आईवडिलांची सेवा केली, मित्रपरिवार जोडण्याचं काम केलं. दिलीपराव यांच्यासारख्या नेतृत्वाने तळागाळातील जनतेसाठी काम करत जीवाभावाची माणसे जोडली असून अडचणीच्या काळामध्ये त्यांच्या मदतीला कायम धावून जात असल्याचे गौरवोद्गार थोरात यांनी काढले. तर याप्रसंगी बोलताना अशोक उद्योग समूहाचे प्रमुख माजी आमदार भानुदास मुरकुटे म्हणाले की दिलीपराव शिंदे यांच्या स्वभावात गोडी आहे. गोड कसे बोलावे, माणसे कसे जोडावीत हे दिलीप शिंदे यांच्याकडून शिकण्यासारखं आहे. त्यांना राजकारणामध्ये संधी मिळाली नाही, मात्र राजकारणात जो धाडस करतो त्याला यश नक्कीच मिळते. दिलीपराव तुम्ही नको नको म्हणू नका, तुम्ही निवडणूक लढा, तुम्हाला नक्की यश मिळेल असंही ते म्हणाले.
दिलीपराव हे 2004 साली मी जेव्हा लोकसभा कोपरगाव मतदारसंघात निवडणूक लढत होतो त्यावेळेस ते माझ्याबरोबर सातत्याने इतर कार्यकर्त्यांच्या बरोबर ते सुद्धा माझ्या प्रचारामध्ये हिरारीने काम करत होते. आणि तेव्हा मला त्यांचा कळाला स्वभाव किंवा त्यांच्या स्वभावात जी गोडी आहे, आम्हाला आमचा आणि गोडीचा काही संबंधच नाही, पण दिलीपरावच्यामुळं गोड कसं बोलावं, मित्र कसे जमावे, कार्यकर्ते कसे बरोबर घ्यावे हे त्यावेळेस शिकायला मिळालं. आणि म्हणून या ठिकाणी काही वक्त्यांनी या ठिकाणी दिलीपरावशी बोलताना सांगितलं की बा त्यांना संधी मिळाली नाही आतापर्यंत, परंतु राजकारणामध्ये संधी केव्हाही पण मिळू शकते. वय 63 झालं म्हणून काही सर्व थांबलेलं संपलेलं असा काही प्रश्न नाही आहे. पुष्कळ असते, आमदारकी असते, विधान परिषद सदस्य पण असतं, अशा अनेक जागा असतात. तेव्हा आपण निश्चितपणे पुढे प्रयत्न केला तर आपल्याला निश्चितपणे यश मिळू शकतं.
तर याप्रसंगी BJ Deshmukh आणि आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांनी देखील आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. तर आपल्या सत्काराला उत्तर देताना गौरवमूर्ती दिलीपराव शिंदे म्हणाले की या कार्यक्रमात सर्वांनीच मला राजकारणामध्ये येऊन नेतृत्व करण्याचा सल्ला दिला आहे. मात्र ज्या गावाला आपल्याला जायचं नाही त्या गावाचा रस्ता कधीच धरणार नाही. हा कार्यक्रम राजकीय नाही, सर्वांच्या मित्रपरिवाराने हा कार्यक्रम केला आहे, त्यामुळे याला राजकीय रंग देऊ नये अशी अपेक्षा व्यक्त करत ते म्हणाले, इथून पुढील काळात कुणाशीही संघर्ष आणि कटुता घ्यायचा नाही, सर्वांशी सहयोग ठेवून समाधानाने जीवन जगावे असं ठरवलं आहे. राजकारणाकडे लक्ष न देता व्यवसायाकडे वळवण्याचं ठरवलं आहे. ज्या ठिकाणी निखळ आनंद आहे त्या मार्गाने जा, नीतीने वागा, गाव बांधिलकी जपा हा संदेश गगनगिरी महाराजांनी दिला आहे आणि त्या संदेशावर मी वाटचाल करत आहे. प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये प्रत्येकाने धावून जायचे आणि स्वच्छ मनाने जगायचे. तुम्ही खळखळत्या पाण्यासारखे जीवन जगा असा लाख मोलाचा सल्ला शिंदे यांनी सर्वच मित्र परिवाराला दिला.
देशमुखांनी सांगितल्याप्रमाणे अशा एका आलो महाराजांचा की आता संघर्ष कुणाशी न करता स्नेहभाव आणि मैत्रीचे संबंध ठेवून जीवनातला आनंद आपण कसा वाढवायचा ते पाहायचं. थोरला चिरंजीव MD medicine आहे, त्याची मुलगी आर्किटेक्ट झाली, त्याची मंडळी आर्किटेक्ट आहे, ती उत्कृष्ट काम करते, आमचं सगळं घर सांभाळण्याचं काम करते. दुसरा मुलगा सम्राट सुप्रीम कोर्टामध्ये तो ॲडव्होकेट आहे, वकिली करतो, त्याची मिसेस प्राप्ती ती चांगलं काम करते. बंधू बाळासाहेबची उत्तम साथ लाभली, खूप चांगला शेतीचा किंवा प्रपंच त्यांनी सांभाळण्याचं काम केलं. त्यांचे मुलं जयवंत, शरयू, आणि म्हणजे सगळं चांगलं होत असताना जिथं निव्वळ दुःख आहे, जिथं निव्वळ संघर्ष आहे, त्या रस्त्याला आपण जाऊच नाही असा निर्णय आम्ही घेतला. तुमचा आदर्श घेतला साहेब. तुम्ही अनेकदा सांगितलं व्यापारात लक्ष द्या. आबासाहेब थोरात म्हणायचे तुम्ही राजकारण सोडा, व्यापारात लक्ष द्या. साहेबराव नवले तसं सांगायचे. म्हणून थोडंसं या 2-5 वर्षात व्यवसाय कुटुंबात लक्ष द्यायला सुरुवात केली आणि कर्मधर्मसहने थोडा चांगला जम बसला. आणि तो जम बसला आपल्या म्हणजे समाज म्हणून मराठा किंवा असं म्हणत नाही, पण शेतकरी समाजाची खासियत आहे. 4-10 पैसे खिशात जादा झाले तर तुझी पावलं लगेच राजकारणाकडे वळायला सुरुवात होते. मग तो ग्रामपंचायत तरी लढतो, झेडपी तरी लढतो. तर त्या कुठल्याही फंदात न पडता चांगला अध्यात्माचा मार्ग की जो महाराजांनी आम्हाला सांगितलं मागणं त्या जिथं निव्वळ आनंद आहे, पिकळ आनंद आहे, त्या मार्गाने वाटचाल करीत राहा. आणि म्हणून मी सगळ्यांना सांगतो की आपल्या जीवनात आनंद जिवंत ठेवा, आनंद हा जीवनाचा अंतिम ध्येय ठेवा, आनंद निर्माण करा. आणि नेहमी सांगतो, गगनगिरी महाराज सांगायचे की गाव बांधिलकी आणि नीतीने वागा.
अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्ताने 1000 चिकूच्या रोपांचं वाटप करण्यात आलं, तर अनेक रक्तदात्यांनी आपला रक्तदानाचा हक्कही बजावला. S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.